हॅलो, नमस्कार सर.
बोला ना उत्तमराव. हा
हां सर, माझ्या बागेमध्ये किडे आणि रोगां रोग दिसत आहे, तुम्ही याल का? हां हां.
काय बागेत प्रॉब्लेम आहे का? हां काय? हा असं, ओके. हा येतो ना मग मी, येतो येतो नक्की मार्गदर्शन तुम्हाला करेन, आलोच मी. नमस्ते उत्तमराव, नमस्ते.
नमस्कार सर, या.
हा नमस्ते नमस्ते. काय उत्तमराव, कसं चाललंय? सगळं व्यवस्थित आहे ना?
हो, व्यवस्थित आहे ना.
काय प्रॉब्लेम आहे तुमच्या बागेत? तर खूपच सुंदर असा मोहर आलेला दिसतो. हा, याच्यासाठी तुम्ही बोलवलं होतं का मला? करपा दिसतो, थोडी भुरी पण आहे. खूपच सुंदर आणि मोठी बाग आहे तुमची, छान व्यवस्थापन केलंय. उत्तमराव, आता आपण फिरलेलो आहे बागेत. बागेत बऱ्याच ठिकाणी करपा या रोगाचा प्रादुर्भाव दिसला, त्याचबरोबर भुरी. भुरी म्हणजे काय, जे पांढऱ्या प्रकारची पावडर सारखी आलेली असते मोहरावरती, त्याला भुरी म्हणतात. करपा म्हणजे पूर्ण मोहर करपून जातो, त्याला करपा म्हणतात. हे दोन्ही जे आहेत हे रोग आहेत. तुम्ही नेहमी मला प्रश्न विचारता की भुरी आणि करपा हे दोन्ही रोग जर नियंत्रित करायचे असले आंबा बागेमधले तर काय करायला पाहिजे? तर तुम्ही सुरुवातीच्या काळात म्हणजे मोहर जेव्हा सुरुवात निघायला सुरुवात होते त्यावेळेस जर तुम्ही सल्फर दोन ग्रॅम प्रति लिटर जर बागेत फवारणी केली तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात. दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे जर फवारणी केली तर तुमचा करपा नियंत्रित राहतो. त्याच्यानंतर फ्लावरिंग अवस्थेत मग गंधक मारावं का? तर माझा याला साफ विरोध आहे. माझं म्हणणं आहे की गंधक जर तुम्ही फ्लावरिंग अवस्थेत मारला तर गंधकाला तीव्र वास असतो आणि तीव्र वासामुळे काय होतंय की मधमाशा येत नाहीत बागेत आणि पॉलिनेशन ही प्रक्रिया थोडा काळ थोडा वेळ ही थांबते आणि थांबल्यामुळे काय होतंय, आपल्याला फळांची सेटिंग मिळत नाही. मग फ्लावरिंग अवस्थेत कुठली बुरशीनाशकं वापरावी असा तुमचा नेहमीचा प्रश्न राहतो, बरोबर आहे? तर फ्लावरिंग अवस्थेत तुम्ही हेक्झाकोनाझोल दोन एम एल प्रति लिटर घेऊन त्याची फवारणी करू शकता किंवा साप नावाचं जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये कार्बानडिझाम आणि मेन्कोझेब स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशी दोन्ही घटक असलेले ते बुरशीनाशक उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला जैविक ताण दिसत असेल किंवा जैविक करपा दिसत असेल बागेमध्ये तर अशा वेळेस तुम्ही सीओसी कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ग्रॅम प्रति लिटर घ्या, त्याच्यामध्ये स्ट्रेप्टोमायसिन पाच लिटरला एक ग्रॅम टाका आणि पूर्ण द्रावण व्यवस्थित मिक्स करून त्याची फवारणी घ्या. ह्या वर्षी खूप चांगले रिझल्ट आहेत, बऱ्याच बागेंमध्ये ही फवारणी केली, खूप चांगले रिझल्ट आहेत.
सर, बागेमध्ये फळांची सेटिंग झालेली आहे, परंतु फळांची गळती कशी थांबवायची?
म्हणजे फळांची सेटिंग झालेली आहे पण तो बागेत फळं गळत आहेत. त्याचं तीन चार कारणं आहेत. एकतर बागेत आंबा आंब्याच्या बागेमध्ये पाण्याचा ताण बसला असेल तर गळती होईल. दुसरा किडींचा खूप मोठा प्रादुर्भाव झाला असेल तर होईल. बाष्पीभवनाचा वेग वाढला तरी होईल. आणि काही प्रमाणात संजीवकांचा जर अपुरा पुरवठा जर झाला तर आपल्या बागेत फळगळ होते. याच्यात महत्त्वाचा रोल आहे तो संजीवकांचा आहे. हे बाकी तर कारणं आहेतच, पण संजीवकांचा म्हटलं कोणत्या संजीवक संजीवकांचा अपुरा पुरवठा, तर जिथं नॅप्थॉलिक ॲसिडिक ॲसिड याचा पुरवठा कमी झालं तर ॲप्सासिक ॲसिड तयार होतंय आणि फळं देठापासून अलगद गळून पडतात. हा बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. मग फळगळ थांबवताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे? फळगळ थांबवताना आपल्याला पहिली काळजी घ्यायची, किडी आहेत का बघा, किडींचं नियंत्रण आहे का? ओके, किडींचं नियंत्रण, पाणी व्यवस्थित दिलं आहे, ओके. मग आता आपल्याला संजीवकांचा पुरवठा करायचा आहे. मग संजीवकांचा पुरवठा करत असताना पंचवीस M L naphthalic acidic acid, त्याला आपण एन ए ए म्हणतो. आणि बाजारामध्ये बाजारामध्ये प्रचलित नाव काय आहे? प्लॅनोफिक्स. पंचवीस एम एल प्लॅनोफिक्स घ्या, शंभर लिटर पाण्यात घेऊन त्याची फवारणी करा. त्याच्यानंतर आठ दिवसाने तुम्ही युरिया घ्यायचा आहे, दोन ग्रॅम प्रति लिटर, दोन किंवा पाच ग्रॅमपर्यंत आपण वापरू शकतो. दोन ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्याची फवारणी करा. त्याच्यानंतर तुम्ही मायक्रोन्यूट्रिशन मायक्रोन्यूट्रिशन सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत ते पण तुम्ही पाच ग्रॅमपर्यंत घेऊन प्रति लिटर घेऊन त्याची फवारणी जर केली तर तुमची बरीच फळं गळणार नाहीत आणि फळगळ नक्कीच थांबेल आणि तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळेल.
सर, पहिला खूप मोहर आलेला आहे आणि नवीन पण आता येऊ राहिला, याचा काही परिणाम होईल का?
खूप चांगला प्रश्न आहे हा, नेहमीच दरवर्षी भेडसावणारा प्र प्रश्न आहे की बऱ्याच बागांमध्ये खूप मोहर आलेला होता पहिल्या टप्प्यात आणि मोहराची सेटिंग पण बऱ्यापैकी झालेली होती आणि पुनर्मोहर, याला पुनर्मोहर म्हणतात, म्हणजे पूर्ण बागेत मोहर आल्यानंतर परत थंडी खाली जाते, झाडांना वाटतं परत थंडी खाली गेली, योग्य वातावरण निर्मिती होते आणि परत पुनर्मोहर. आता पुनर्मोहर आल्यानंतर काय होणार आहे की तुमच्या बागेत ठिकठिकाणी आंब्याची सेटिंग झालेली आहे, तिथे पेशींचं विभाजन होईल. काय होईल, झाड पेशी निर्मिती करते आणि पोषणाचा जो भाग आहे तो काही भाग जुन्या फळांकडे पाठवते, काही नवीन भाग मोहराकडे पाठवते. मग इथं पेशींचं विभाजन झाल्यामुळे काय काय होतंय की ती जुनी फळं आहेत त्यांच्याकडे अन्नद्रव्यांचा पुरवठा कमी होतो आणि ती गळायला सुरुवात होते. मग धड जुनं आपलं सेटिंग आहे ते पण राहत नाही आणि नवीन पण सेटिंग होत नाही आणि खूप मोठं नुकसान गेल्या काही वर्षात झालेलं आहे या प्रक्रियेमुळे.
तर अशा वेळी काय करायला पाहिजे की तुमच्याकडे पन्नास साठ सत्तर टक्के जर फ्लावरिंग आलं, ॲक्च्युअली रेशिओ कसा आहे की साठ टक्के फ्लावरिंग यायला पाहिजे, चाळीस टक्के पालवी यायला पाहिजे, तर तुमचं सेटिंग चांगलं होतंय. तुमच्याकडे ह्या वर्षी बघितलं का तुम्ही शंभर टक्के मोहर आलेला आहे, पण सेटिंग त्या प्रमाणात अजिबात नाही, कारण खूप सारी ताकद लागते ना झाडांना सेटिंग होण्या होण्यासाठी, फळांना पोचण्यासाठी, तर ती राहत नाही. मग आता जर तुम्ही बघितलं की मोहराचे दांडे रिकामे आहेत, त्यांना फळच नाही, त्याचं कारण खरं ते आहे की साठ टक्के मोहर आणि चाळीस टक्के पालवी पाहिजे. काय वापरायचं आहे की एक ग्रॅम जी ए, साठ एम एल ॲसिटॉप आणि शंभर लिटर पाण्यात हे मिक्स करून फवारणी करायची आहे. ॲसिटॉप किंवा ॲसिटोन असे वेगवेगळ्या नावाने बाजारात आहेत. एक ग्रॅम जे हे हे सॉल्वंट आहे जे एचं आणि याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. शंभर लिटर पाण्यात जर तुम्ही घेऊन त्याची जर चांगली फवारणी केली तर पुनर्मोहर येत नाही, जुना मोहर आणि सेटिंग खूप चांगली राहते आणि त्याच्याने आपली फळं वाचतात, फळगळ पण थांबते आणि त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन पण येतं आहे. तर ही सोपी गोष्ट आणि साध्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजण्यासाठी मी नेहमी व्हिडिओमध्ये टाकत असतो, तर माझे व्हिडिओ बघत जावा. त्याचबरोबर प्रशिक्षण जर तुम्हाला हवं असलं तर मोफत प्रशिक्षण आहे, दुसरा रविवार आणि चौथा रविवार, म्हणजे तुमच्या मनात असलेले अनेक प्रश्न तुम्ही तिथे येऊन विचारू शकता, समजून घेऊ शकता.
सर आभारी आहे. आंबा पीक हे तुमच्यामुळे मला चांगलं समजलं. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला आंबा पीक समजून घ्यायचं आहे, आंब्याबद्दल चांगली माहिती घ्यायची आहे तर नक्की नक्की इस्रायल तंत्रज्ञान आंबा फळबाग शेतीला व्हिजिट द्या आणि प्रशिक्षण नक्की घ्या आणि प्रशिक्षणातून आंबा पीक प्रॉपर समजून घ्या. मित्रांनो, यूट्यूबद्वारे अनेक चुकीच्या गोष्टी समोर येत आहेत, चुकीच्या पद्धतीने आंबा शेती केली जाते आणि त्याच्यामुळे होणारं नुकसान आहे फार मोठं आहे. हे जर होऊ द्यायचं नसेल तर मोफत प्रशिक्षण आहे, दुसरा रविवार आणि चौथा रविवार प्रत्यक्ष या प्रशिक्षणाला या आणि हे आंबा पीक नक्की समजून घ्या, शिकून घ्या आणि पुढे भविष्यात चांगले आंबा उत्पादक व्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.